हे हॅलो गाईज कसे आहात? होप मजेतच असाल. तर अ, आजचा व्हिडिओ शूट करण्याचं कारण असं आहे की आमची अवनी काहीतरी उद्योग करत बसली आणि मी ते पाहिलं तर मी म्हणलं ते कॅप्चर करावं. तुम्हाला पण दाखवते मी ती काय करते ती भरपूर ते आता काय बोलायचं. तिचे पप्पा तर झोपलेत त्यांना जाग आली ना थांबा मीच उठवते.
有人，
No, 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 no.
काय करते अवनी हे तू?
Makeup पप्पा
कुणाचा? पप्पाला कळलं होय काय केलं तू? तुला मार खायचा आहे मग?
मी पप्पाच्या Makeup करेल
उठू का मग पप्पाला? सांगू पप्पाला हे काय केलं तू? सांगू सांगू?
नको ना
ओ
हम्म.
उठा ना
हम्म.
उठा ना
हम्म.
अहो अवनीने बघा काय केलंय तुमच्या तोंडाला
हम्म.
उठा ना
हम्म.
अहो अवनीने बघा काय केलंय
हम्म.
मी Makeup केलं मी
हम्म. काय केलंय
Makeup
कुणाचा हम्म?
मी तुमचा
काय माझं हम्म?
लिपस्टिक
काय केलंय अगं येडी काय केलंय
थांबा
Makeup
Makeup केलं का माझा छान केलंय का
बघायचं का तुम्हाला थांबा जरा आलेच मी बघा बघा
हम्म.
काय उद्योग केला हिने बघा
ओय शप्पथ, काय केलंय
有人，
आणि असं Makeup करतात का लिपस्टिक बघ हे. छान केलंय छान केलंय का छान केलंय रोज करणार का तू
दोन.
छान केलंय बाळा तू Makeup माझा
इकडे या
हम्म.
यश
कुठं आहे
ए यश इकडे
हिला विचार.
काय केलं तू?
पप्पाचा Makeup.
अरे बाप काय ना काय करतच असत का काय केलंय
हम्म? थांब टिकली लावते ते आता. हम्म.
लावली वाटतं तिने. पडली वाटतं.
काय केलं मी आता तू झोपली ना तुझा Makeup करतो मी. तुझा पण करू का मी? हा?
हो सांगा ना माझं दादा.
हम्म. हा मानवतो मी.
उठा आता चला. एवढं तोंड धुवून घ्या निघायची पण नाही ती लिपस्टिक.
काय नाही. ये फोटो काढू आपण दोघं. कसं छान केलंय.
असली लिपस्टिक लावली हिने.
ये आपण बघ कसं केलं आरशात बघितली का तू? बघ. याला कोणी दिली पण लिपस्टिक बिस्टिक तू आहे ना तू तुझ्या वस्तू व्यवस्थित ठेवत जा माहितीये का?
तिने घेतलं इथं मेकअपचं सामान. भूत दिसायला लागले तुम्ही.
छान केले का Makeup? पप्पी घेऊ का मग एक? हो घे तू लागले बघ लिपस्टिक. वा रे वा.
शी रे शी. हो तोंड धुवून घ्या. काय आंघोळ करा आता.
शे.
तेल लावून धु काढायला लागेल लिपस्टिक.
अगं पण तू तुझे वस्तू आहे ना व्यवस्थित ठेवत जा तुझ्या.
तिथं असती ती घेती माहिती ना तुम्हाला?
मला केलंय तुला केलं असतं तर?
धुतला असतं मी. मला जाग येते तुमच्या आणि गाडा गुण नाही झोपत मी. मला लगेच जाग येते.
छान केलंय तुला ना पुरस्कार देतो आम्ही. हम्म?
तुम्ही किती गाडा झोपलेले म्हणून तिने उद्योग केला वाटतं.
आता तिने कुठं झोपून दिले रात्रभर? ती सकाळी झोपलो मी पाच सहा वाजता. तिला बरं नाही ना तिच्या फोड्या येतात आहे, ती खाजवत होती रातभर रडत होती. मी तुझ्या पाय चोळत बसलो होतो. जाऊ दे. बरोबर लावली का लिपस्टिक बघ.
चला आता.
छान लावली का?
आंघोळ करून घ्या.
हम्म. हे असे कुटाने करत असतात घरामध्ये.
आता नाही करणार ना अवनी तू परत असं?
करणार ना ती. आता मम्मीवर करायचं काय? हम्म?
हम्म, मी उठून बसते लगेच.
आपल्याला नाही जाग. कसं नाहीये तुला पण जाग.
हम्म?
मी करतो एक दिवस तुझं Makeup थांब जरा आता.
हम्म, बरं बरं.
तुझं लक्ष द्यायचं काम आहे आज. तू काय करत होती?
मी काम करत होते बाहेर पेंटिंग करत होते. चला.
तू व्हिडिओ काढायला लागली का त्यात?
बाय बाय करा बाय बाय. बाय बाय करा बाय बाय. बाय बाय. करा बाय.
काय बाय बाय बाय.
Bye bye.